या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पेनमध्ये मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले. वाशी नाका इथं काळे झेंडे दाखवून मुख्यमंत्र्यांचं स्वागत. रखडलेला मुंबई गोवा महामार्ग आणि महिलांवर होणारे अत्याचार याच्या निषेधार्थ मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुंबई गोवा महामार्ग पाहणी दौरा. महाविकास आघाडीच्या काही कार्यकर्त्यांना पेनमध्ये आंदोलनापूर्वीच घेतलं होतं पोलिसांनी ताब्यात. मात्र काहींनी गनिमी काव्यानं वाशी नाका इथं दाखवले काळे झेंडे. वाशी नाका इथं शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे, विष्णू पाटील यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात.
मुख्यमंत्र्यांना कळू दे ना. लाडक्या बहिणींना असं नेणार का तुम्ही? भावाला भेटू नाही देणार? याला काय अर्थ आहे? याला काय अर्थ आहे? याला काय अर्थ आहे? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा मुख्य.